भूमी अभिलेख अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी घेतले विष येथील तालुका भूमी अभिलेख कार्यालयाचे उप अधिक्षक भूमी अभिलेख श्रीवास्तव आणि मोजणी अधिकारी वैभव यांच्या उत्तम रुस्तुल खंडारे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांना तत्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती धोक्याच्या बाहेर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले याबाबत त्यांचा मुलगा कृष्णा खंदारे यांनी सांगितले की पुणेगाव शिवारातील गट क्रमांक बावन्न मधील आमच्या जमिनीच्या मोजणीसाठी तालुका भूमी अभिलेख विभागाचे उपाध्यक्ष श्रीवास्तव आणि मोजणी अधिकारी वैभव पोलाने यांनी माझ्या वडिलांकडे वारंवार पैशाची मागणी केली होती वडिलांनी त्यांना सात रुपये दिले होते आज सुट्टीच्या दिवशी त्यांनी माझ्या वडिलांना जाण नाही बोलले नव्हते ना, ना, पण ते चाच नाही त्यामुळे त्यांच्या त्रासाला कंटाळून वडिलांनी विषारी औषध प्राशन केले त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी कृष्णा खंदारे यांनी केली आहे मला तुमचं नाव सांगा आणि तुमच्या वडिलांनी काही जिल्हा अधिकारी कार्यालयाकडे पॉइझन घेण्याचा प्रयत्न केलाय काय घटना घडली नेमकं तुमच्या वडिलांसोबत हो सर माझं नाव कृष्ण उत्तमराव खंदारे वडिलांचं नाव उत्तम रोस्तमराव खंदारे आमचं गट नंबर बावन मध्ये जमीन आहे पुणे गाव इथे आम्ही पुणे रहिवासी आहोत तर संबंधित जे अधिकारी आहेत मोजणी करणारे सर फोलाने आणि श्रीवास्तव अधिकारी असे दोघा जणांनी वारंवार वडलांना पैशाची मागणी करून नकाशा देतो नकाशे देतो असं कमीत कमी तीन महिन्यापासून परेशान केलं होतं आज सुट्टी असून सुद्धा त्यांना त्यांनी इकडे बोलावलं होतं मग इथं आल्याच्या नंतर जालन्यात आल्याच्या नंतर ते भेटलेच नाही आज पण त्यांना आणि वारंवार फोनवर पैशाची मागणी केली होती अगोदर काही पैसे घेतले आता पण पैसेच मागत होते त्याच्यामुळे ही घटना ना किती पैसे मागितले अगोदर सात हजार रुपये दिलेले आता त्याच्यानंतर किती मागितले होते ते आम्हाला पण माहित नाही घरच्यांना पण काय जमिनीची मोजणी वगैरे जमिनीची मोजणी होती पहिली मोजणी केलेली आहे त्यांनी टोचना कशा दिला नाही मोजणी चुकली म्हणून सांगितलं होतं त्यांना वारंवार तगादा करत होते पैशाचा हो आणि त्याच्यामुळे हे आज त्यांनी टोकाच पाऊल उचललेले आज वडिलांनी काय मागणी काय न... मागणी काय आता त्यांनी आमचं त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा दोन अधिकाऱ्यावर वा। काय नाव ते अधिकाऱ्यांचं एक श्रीवास्तव अधिकारी आणि एक वैभव फोलानी